आज आपण बघणार आहोत आठवा गणपती रांजणगावचा श्री महागणपती यांची संपूर्ण माहिती आणि कथा. पुणे अहमदनगर मार्गावर ओझरपासून दोन तासावर हे मंदिर स्थित आहे आणि पुन्हा मोरगावच्या श्री मयुरेश्वराचे दर्शन घेण्याने अष्टविनायक यात्रा संपन्न होते. श्री क्षेत्र महागणपतीची कथा. आख्यायिकेनुसार कृषी ग्रीनवस्ते यांचा मुलगा त्रिपुरासूर हा एक बुद्धिमान बालक होता आणि गणपतीचा निस्सीम भक्त होता. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्याला त्रिपुरा इतका मूल्यवान धातू दिला. हे केवळ शंकरच नष्ट करू शकत होते. अहंकाराने उन्मत्त झालेल्या त्रिपुरासुराने देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. ब्रह्मदेव आणि विष्णू त्यांच्या त्रासाला कंटाळून लपून बसले. तेव्हा घाबरून दबा धरून बसलेल्या देवांना नारदाने सल्ला दिला की त्यांनी गणपतीची मदत घ्यावी. गणपतीने देवांची मदत करण्यास मान्य केले. गणपतीने ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि त्याने त्रिपुरासुराला तीन उडणारे विमाने बनवून देण्याची सबब देत त्याला कैलाश पर्वतावरून चिंतामणीची मूर्ती आणावयास सांगितली. लोभाने आंधळा झालेल्या त्रिपुरासुराने कैलासावर आक्रमण केले. शंकर त्याला हरवू शकत नव्हते. शंकराच्या लक्षात आले की त्यांनी गणेश वंदन केले नाही. शंकराने षडाक्षर मंत्र म्हणत गणपतीला आवाहन केले तेव्हा तिथे गणपती प्रकट झाले आणि त्यांनी शंकराला त्रिपुरासुराला हरवण्याच्या सूचना सांगितल्या. त्या सूचनांचे पालन करून शंकराने लोभी त्रिपुरासुराला ठार केले आणि त्या जागी महागणपतीचे मंदिर बांधले. श्री महागणपती मंदिर आणि परिसर. हे पूर्वाभिमुख मंदिर अशा प्रकारे बांधलेले आहे की दक्षिणायात सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. हा गणपती कमळावर बसलेला असून रिद्धी सिद्धी त्यांच्यासोबत आहेत. हा गणपती स्वयंभू आहे. भक्तांचे असे मान्य आहे की या मूर्तीच्या खाली अजून एक मूर्ती असून असे म्हणतात की त्या मूर्तीला दहा सोंडी आणि वीस हात आहेत. या मूर्तीला महोत्कट म्हणतात, पण ती मूर्ती अस्तित्वात आहे की याविषयी कोणालाच काही खात्रीशीर माहिती नाही. हा महागणपती अतिशय शक्तिशाली असून गणेश उत्सवात रांजणगावचे गावकरी आपल्या आपल्या घरी गणपतीच्या मूर्तीची स्थापना करीत नाहीत, तर या देवळात येऊन पूजा आणि प्रार्थना करतात. ही स्वयंभू मूर्ती पूर्वाभिमुख आहे. गणपती मांडी घालून कमळावर आसनस्थ आहे. त्यांचे कपाळ एकदम रुंद असून त्यांची सोंड डावीकडे आहे. पूजा आणि उत्सव. मंदिर सकाळी साडेपाच ते रात्री दहापर्यंत उघडे असते. भाद्रपद महिन्यात सहा दिवसांचा विशेष उत्सव साजरा केला जातो. यामध्ये गणपतीला पाचव्या दिवशी महानैवेद्य दाखवला जातो. या दिवसात फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये गणपतीची मिरवणूक काढली जाते. या दिवसात कुस्तीचे सामने आयोजित केले जातात, ते पाहायला अफाट गर्दी होते. सहाव्या दिवशी भाविक महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी लोटांगण घालीत जातात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Mahima Bhakticha चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा आणि शेअर करा.